नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. कापूस सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी सर्व काही बातम्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जालना घोटाळा, 17 तलाठी तसेच 5 तहसील कर्मचारी निलंबित करण्यात आलेले आहेत. जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याची व्याप्ती वाढलेली आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर जे शेतकऱ्यांना अनुदान भेटणार होतं ते शेतकऱ्यांपर्यंत न पोहोचताच दुसऱ्यांनीच ते अनुदान घेतलेलं आहे. त्यामुळे सर्वात मोठा निर्णय सरकारकडून आता जाहीर झाला. शेतकऱ्यांनो, तात्काळ फार्मर ID तयार करा. सध्या स्थितीला फार्मर ID जर काढली नाही तर PM किसानचा आता हप्ता मिळायचा नाहीये. PM किसानच्या हप्त्यासाठी फार्मर ID गरजेचे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवला तर नेमका तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळणार ते आपण अपडेट नक्कीच देण्याचा प्रयत्न करूयात. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. यामध्ये विचार केला तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात पैसे वाटप आता सुरू करण्यात येणार असून काहींना 15,000, काहींना 13,000 तर काहींना 20,000 रुपये मदत मिळणार आहे. अजून पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार व PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी जमा होणार त्याबाबत पुढे बघणार आहोत. व्हिडिओ बघत चला. ठाकरे सत्तेसाठी लाचार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हल्लाबोल. हिंदू हृदय सम्राट म्हणताना तुम्ही का घाबरता असं म्हटलेले आहे. एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंना टोला लगावलेला आहे. काल झालेल्या भाषणामध्ये ही टीका केली. साहेब, पैसे कागद गोळा केले, फळपीक विम्याचे अर्ज हातातच राहिले. आंबा पिकाला विमा संरक्षण केव्हा? सद्यस्थितीला बागांची वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणामध्ये हानी झालेली आहे. अद्याप तरी रक्कम मिळाली नाही. कोकण घाटमाथ्यावर अतिवृष्टी सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसाने अतिवृष्टी झालेली आहे. जनजीवन विस्कळीत झालेले आहे. तुफान पावसाने हाहाकार. ही बेडकं हवेने फुगली. उद्धव ठाकरेंचा भाजपा नेत्यांवर घणाघात असं उद्धव ठाकरे म्हटलेले आहेत. मात्र त्याला उत्तर देत देवेंद्र फडणवीसांनी देखील माहिती दिली. कंपन्यांकडून खतांच्या पुरवठ्यामध्ये कपात. सद्यस्थितीला लिंकिंगला देखील ही स्थिती पाहायला मिळत आहे. कंपन्यांकडून ही स्थिती आता समोर आलेली असून अशी व्हायला नाही पाहिजे. पाऊस लांबला, शेतकऱ्यांच्या खरीप पेरण्या आता खोळंबल्या. ज्यांनी पेरणी केली त्यांच्या पिकाला पाणी देण्याची गरज, कारण पावसाने आता दडी मारली. सिंचन विहिरीचे कुशल बिल वर्षापासून रखडले. 15 दिवसामध्ये देखील सध्या स्थितीला काही केले तरी बिल नाही. इस्रायल इराण युद्धाचा भारतालाही फटका. शेतीमालाची निर्यात आता सध्या स्थितीला थांबल्याचं दिसून येत आहे. सध्या स्थितीला फटका बसतोय. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यात नुकसान भरपाईपोटी 1 कोटी 40 लाख रुपये देणं गरजेचं आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून या जिल्ह्यामध्ये ही मदतीची गरज आहे. अतिवृष्टीचे नुकसान.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा. पीक विमा, PM किसान हप्ता कोणाला मिळणार आहे, कधी वाटप होत आहे, सर्व काही पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंटच्या माध्यमातून देखील नक्कीच सांगत चला. एकंदरीत विचार केला तर आता पीक विमा नुकसान भरपाई तर वाटप होणार आहे. त्यातले त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता तुमच्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता जमा केला जाणार असून लवकरच हे पैसे आता तुम्हाला मिळणार असल्याची माहिती आता जाहीर झालेली आहे. ही एक आनंदाची बातमी. कांदा खरेदीच्या गोंधळाबाबत थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. नाफेड आणि NCF या दोन्ही केंद्रीय संस्थांच्या माध्यमातून कांदा खरेदीच्या गोंधळाबाबत आता मुख्यमंत्र्यांना थेट माहिती देण्यात आलेली आहे. सध्यास्थितीला याबाबत काय निर्णय होतो, शेतकऱ्यांचे लक्ष, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. पीक विमा माहिती पाहू. इनोवेज 108ने सध्यास्थितीला 100% उगवण दाखवले आहे. परभणी, दुसरा जिल्हा नांदेड, तिसरा जिल्हा यवतमाळ, चौथा जिल्हा लातूर, अमरावती या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी इनोवेज 108 बाबत 100% उगवण क्षमता प्रतिसाद देत असल्याची माहिती दिलेली आहे. म्हणजे जे काय बियाणे पेरलेले आहे त्यांना पूर्णपणे उगवण क्षमता मिळालेली असून यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय. तुम्ही देखील इनोवेज 108 ही सोयाबीनची व्हरायटी खरेदी करून पेरणी करू शकता. निराधारांच्या अनुदानाला आधार अपडेट KYCचा खोडा. सध्यास्थितीला 6 महिन्याचाच खाते नॉन अपडेट कसे? निराधार योजनेबाबत देखील महत्त्वाचे अपडेट आता समोर आलेले आहे. पैसे मिळाले नाही. फळपीक विमा योजनेसाठी ॲग्रीस्टॅक क्रमांक बंधनकारक. मंडळ कृषी अधिकारी राजेंद्र सांगळे यांची माहिती असून फळपीक विमा योजनेसाठी आता ॲग्रीस्टॅक बंधनकारक असणार आहे. तुम्ही ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी केली का? फार्मर ID जर काढली नसेल तर फार्मर ID काढून घ्या, जेणेकरून PM किसान योजनेचा आता जो हप्ता येणार आहे तो तुमच्या बँक खात्यात जमा होईल. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन हा व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघत चला, सर्व काही सविस्तर बघायला मिळणारच आहे. आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे पीक विम्याची भरपाई 3777 कोटींवर, त्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आणखी 498 कोटी रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. ज्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झाला नव्हता अशांनाही रक्कम मिळणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की आम्हाला पीक विमा मिळाला नाहीये, मिळत नाहीये. मग आता अशा शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार असून आता त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येईल, त्यामुळे काळजी नसावी. आता 4000 रुपयांपेक्षा 4000 कोटींच्या आसपासचाच निधी तुमच्या बँक खात्यात येणार आहे, त्यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो. उर्वरित राहिलेली रक्कम ही बँक खात्यात वाटपाचा निर्णय हा सरकारने जाहीर केलेला आहे.
विदर्भ कोकणात पावसाचा अंदाज. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमीच राहणार आहे. सध्या स्थितीला काही ठिकाणी पेरण्या केल्या आहेत, मात्र पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांवर आता तुषार सिंचन जे आहे ती आता येणार आहे, कारण तुषार सिंचनची आता गरज पडणार. मागेल त्याला सौर पंप योजना दारी, पण सौर पंप येईना घरी. भरलेल्या सध्या स्थितीला पैसे भरल्यानंतर 4 महिने होऊनही सौर ऊर्जा अजून आले नसल्याच्या शेतकऱ्यांच्या ह्या तक्रारी पाहायला मिळत आहेत. अद्याप तरी आलेले नाही. धान्याऐवजी रोख रक्कम योजनेचा गोंधळ. 19,000 शेतकऱ्यांचे अर्जच नाही आहेत. 34% शेतकरी अद्यापही आता लाभ घेत नाहीत अशी माहिती समोर आलेली आहे. तसेच आता शेतकऱ्यांसाठी आनंदाचा निर्णय म्हणजे पीक विमा नुकसान भरपाई PM किसानच्या हप्त्याबाबत देखील आलेला आहे. आता पुढे अजून बातम्या बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत तुम्ही बघत चला. शेतकऱ्यांच्या 5 कोटींच्या पिकांवर पाणी. सध्या स्थितीला कारवीर, कांगाल या तालुक्यात देखील मोठे नुकसान. सध्या स्थितीला आलेल्या अवकाळी पावसामुळे मे महिन्यामध्ये शेती पिकांचे नुकसान झाले. फळपीक विम्यासाठी अर्ज करताय, आता दोन गोष्टी लक्षात घ्या, नाहीतर अर्ज बाद होऊ शकतो. सध्या स्थितीला काही गोष्टी देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. तसेच आता पीक विम्यासाठी अर्ज करताना तुम्हाला सर्व काही व्यवस्थितपणे आता ठेवणे गरजेचे आहे. ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी असणे गरजेचे देखील राहणार आहे, अन्यथा तुम्हाला इथून पुढे पीक विम्याची मदत मिळणार नाही. महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा नुकसान भरपाई निधी वाटप होणारे पुढचे जिल्हे जाहीर झालेले आहेत. नेमक्या कोणत्या जिल्ह्यात आता रक्कम हे पैसे वाटप केले जाणार त्याबाबतची आता आपण माहिती बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये जर विचार केला तर पहिला जिल्हा परभणी. परभणी या ठिकाणी 429 कोटी रुपये जाहीर झालेले होते. 403 कोटी वाटप झाले. आता राहिलेली 26 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सरकार देणार आहे. काहींना 12,000, काहींना 16, काहींना 20,000 रुपये अशी रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. दुसरा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आता जे आहे ते 254 कोटी रुपये वाटप झालेले आहेत. आता 107 कोटी रुपये रक्कम राहिलेली आहे, ती देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची बातमी आहे, सध्या स्थितीला जर विचार केला तर आता बेसुमार वापर रोखण्यासाठी युरियाचे अनुदान धोरण बदला असं सांगण्यात येत आहे. कारण काही ठिकाणी बोगसगिरी देखील सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे व आता शेतकऱ्यांनी बियाणे व खते खरेदी करताना बोगसीकडे आता देखील लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच आता यावर्षी काही भागामध्ये पावसाळी कांद्याकडे देखील शेतकऱ्यांचा कल पाहायला मिळतोय. नाशिकला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पुन्हा तडाखा. सिन्नर, येवला, निफाडमध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान. सध्या स्थितीला नाशिकला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पुन्हा तडाखा बसलेला असून मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाची गारपीट झाली.
शेतकऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी. पीक विमा मिळणाऱ्या पुढच्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तसेच आता PM किसानचा हप्ता तुम्हाला लवकर मिळू शकतो, त्यासाठी आता ॲग्रीस्टॅक नोंदणी केली का नाही ते देखील सांगत चला. तसेच एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता बीड जिल्हा पुढचा आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 282 कोटी रुपये रक्कम जाहीर केली होती. त्यातील 282 कोटी रुपये आता वाटप झालेले आहेत. मात्र 0.9 लाख रुपयांची रक्कम अद्याप काहींची बाकी आहे, ती देखील आता जमा केली जाणार आहे. जालना जिल्ह्यात 263 कोटीपैकी 162 कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत. आता 100 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता देण्यात येणार असून काहींना हेक्टर 20,000 21,000 रुपये देखील मदत ही खात्यावर आता मिळणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून जिल्ह्यांची नावे पुढे आपण बघूया. DAP खत उपलब्ध न झाल्यास शेतकऱ्यांसमोर पर्याय तरी कोणता? कृषी केंद्रावर होते DAPची मागणी. कृत्रिम टंचाईला बसतोय शेतकऱ्यांचा फटका. सेंद्रिय आणि वैज्ञानिक देखील आता ही स्थिती पाहायला मिळते. बेसुमार वापर रोखण्यासाठी युरियाचे अनुदान धोरण बदला. सद्यस्थितीला सर्वात स्वस्त किंमत असल्याने देशात युरियाचा वापर बेसुमार वाढत असत. आता एकंदरीत विचार केला तर बेसुमार वापर रोखण्यासाठी युरियाचे धोरण बदला असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच ही एक महत्त्वाची बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. लवकरच कर्जमाफीचा देखील निर्णय होण्याची शक्यता पाहायला मिळते. 15 दिवसामध्ये आता 4 कारखान्यांकडून ऊस उत्पादकांचा FRPचा हिशोब चुकता. सध्या स्थितीला 15 दिवस या 4 कारखान्यांकडून ऊस उत्पादकांच्या FRPचा हिशोब चुकता पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला ऊसाची FRP लवकरात लवकर देण्यात यावी काहींची मागणी. शेतीमाल मजुरीविषयी धोरणाबाबत शासन ठोस पावले उचलणार, सध्यास्थितीला माणिकराव कोकाटे यांची माहिती आहे. शेतीतील मजुरीविषयक धोरणाबाबत आता शासन ठोस पावले उचलणार असल्याचं कृषीमंत्री कोकाटे यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्त द्यायला हवे. सध्यास्थितीला शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही कर्जमुक्ती द्या असं स्पष्टपणे काही जणांकडून सांगण्यात येत आहे. आता याबाबत शेतकऱ्यांचे तरी नेमके काय मत राहणार हे देखील कळणे गरजेचे आहे. तुमची काय प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. शेतकऱ्यांसाठी आपण महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहिला. कर्जमाफी, PM किसान योजना तसेच पीक विमा नेमक्या कोणत्या जिल्ह्यात राहिलेला आहे, कोणत्या जिल्ह्यात मिळणार, किती मिळणार, सर्व काही बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. रोजची रोज अशाच ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ.